अतिवृष्टी, अवकाळी याच्यामध्ये देखील जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या
राज्य सरकार आता शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे, कारण अवकाळी, गारपिटी या सगळ्यामुळे नुकसान झाल्याच्या नंतर मदती.
अवकाळी पाऊस नुकसान भरपाई वाटप सुरू. जिरायती शेतासाठी किती पैसे मिळणार आणि बागायती पिकासाठी किती नुकसान भरपाई मिळणार, तसेच बहुवार्षिक पिकासाठी किती नुकसान भरपाई मिळणार, हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले हे आपण सविस्तर बघूया. असा महाराष्ट्राचा जीआर सुद्धा 1 जानेवारी 2024 रोजी निघाला आहे. जीआर मध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया आणि शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती आपण बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRF ची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 22 जून 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर दिनांक 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आले आहेत. नोव्हेंबर 2023 रोजी अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य शासन आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरिता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेला निर्णय अनुसरून नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेला त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यात आल्याची शासनाची मान्यता आहे. नंबर 1 ला आहे जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत. त्याचा प्रचलित दर आहे 8,500 प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरच्या मर्यादितेचा हा दर आहे आणि मदतीचे वाढीव दर आहेत 13,600 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेत हा दर आहे. तर समोर आहे बागायत पिकाच्या नुकसानीसाठी मदत. ही मदत आहे 17,000 प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरच्या मर्यादित हे प्रचलित दर आहेत. नंतर आहे मदतीचे वाढीव दर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित हे दर आहेत. समोर आहे बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत. प्रचलित दर आहे 22,500 आणि प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित हा दर आहे. मदतीचे वाढीव दर आहेत 36,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेत हे दर आहेत. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दर देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शवण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात यावा.